देशामध्ये महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये गेल्या दहा वर्षांमध्ये झालेल्या लक्षणीय वाढीमुळे देशातील महिला आणि मुली अत्यंत असुरक्षित झालेले आहेत. दिवस असो वा रात्र, घर असो वा रस्ता, मंदिर असो किंवा ऑफिस, आज महिला स्वतःला कुठेही सुरक्षित आहोत असं म्हणू शकत नाही. आणि ही महिला सुरक्षितता केंद्रामध्ये आलेल्या बी जे पी आणि मोदी सरकारच्या महिलाविरोधी धोरणांमुळे आहे. कारण दिल्लीपासून कलकत्तापर्यंत आणि बदलापूरपासून बल्लारपूरपर्यंत पुरुषवादी मानसिकतेतून महिला आणि मुलींवर अत्याचार होत आहे. बल्लारपूरच्या महिलांना आणि समस्त बंधू भगिनींना या सर्व अत्याचाराच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरून निदर्शने करावी लागत आहे. आज महिलांचा हा कॅन्डल आणि मशाल मार्च काढला. यावेळी समाजसेविका डॉक्टर अभिलाषा गावतुरे यांनी नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत शपथ दिली. या आंदोलनामध्ये बल्लारपुरातील नागरिक उपस्थित होते.